Shri Swami Samarth. Deepdaya Vlogsमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. हा आहे थेरोंड्याचा समुद्रकिनारा. आम्ही मच्छी घेण्यासाठी या किनाऱ्यावर आलो आहेत आणि बघा इथे अशी पर्पल कलरची अशी फुलं उगवली आहेत. खूप छान वाटत होतं म्हणून कॅमेरा टिपावा असं वाटलं.
आत्ता मी थेरोंड्याच्या बंदरावर आलो आहे. इथे एक आमच्या ओळखीचे एक कोळी दादा आहेत, त्यांनी आम्हाला ह्या छोट्या छोट्या बोटी येतात ना, त्यांची पण एक बोट आहे, तर त्यांनी काय मच्छी आणली ती बघायला बोलवली. जर आम्हाला पसंत आली तर आम्ही ती मच्छी घेऊन जाऊ. तर बघा या खूप साऱ्या बोट इथे आहेत आणि अशा छोट्या छोट्या बोट पाण्यात पण गेलेल्या आहेत. हे बघा, अशा छोट्या छोट्या बोट्स पाण्यात पण गेलेल्या आहेत. ते आता दुपारच्या वेळेला किनाऱ्यावर परत ते येतात, जी काही त्यांना मच्छी मिळेल ती घेऊन, आणि मग ती विक्रीसाठी संध्याकाळला बाजारात येते. आता आम्ही त्या दादांना पहिले शोधतोय, त्यांनी फोन केला होता, त्यांना पहिले शोधायला लागेल. थांब रे दादा.
म्हणजे आज सगळ्यांना मोठी कोलंबी मिळालेली दिसते. तर या कोलंबीला सोट कोलंबी असे म्हणतात.
कोलंबी झाले.
ह्या ज्या आमच्याबरोबर चालतात त्या दादांच्या आई आहेत, तर त्या देखील तिकडे पुढे चालल्यात. त्या म्हणतात बोट आलेली आहे किनाऱ्यावर आणि त्या काही मदतीसाठी म्हणून पुढे चालल्यात.
हे बघा, ही जी बोट समोरून येताना दिसते त्याच्यात दादा येत आहेत ते.
तो मोठा
यावर्षी त्या सांगत होत्या की समुद्रावर हा चिखल पण खूप जास्त दिवस राहिला आहे. साधारण नारळी पौर्णिमा झाली की हा चिखल म्हणजे याला रेब म्हणतात, ती निघून जाते. पण ह्या वर्षी आता जवळजवळ नवरात्र व्हायला आली तरी हा चिखल तसाच आहे.
समुद्रावर खूप चिखल आलेला आहे, त्यामुळे त्यांना बोट पण अशी खेचून बाहेर किनाऱ्यावर आणावी लागते.
जातो बापाने.
खूप मेहनतीचं काम आहे, एवढी मोठी बोट ढकलून आणायची.
पैसा फुकट नाही होय हो, कष्टाचा पैसा कोल्यांचा.
या काकू म्हणतात की कोळ्यांचा पैसा खूप कष्टाचा आहे. खरोखरच कोळी बांधवांना खूप जास्त कष्ट करावे लागतात. पहाटे पाच वाजता ते ही बोट घेऊन पाण्यात गेलेत आणि आता दीड दोन वाजता ते बाहेर येतात. म्हणजे खूप मेहनतीचंच काम आहे हे.
जी बोटीतून मच्छी मिळते ती काही लोक अशा प्रकारे किनाऱ्यावर घेऊन जातात. हे बघ,
ही किनाऱ्यावर घेऊन गेलेली मच्छी त्यांना सॉर्टिंग करेपर्यंत बराच वेळ लागतो, कारण संपूर्ण ती जाळ्यात अडकलेली असते आणि ती जाळ्यातून सोडून काढायला लागते.
अजूनही काही बोटी किनाऱ्यावर उभ्या आहेत.
तो मोठा.
हे बघा, असा चिखल खूप आलेला आहे समुद्रावर. तर त्या काकू पण म्हणाल्या त्यांच्या बोट बाहेर किनाऱ्यावर काढावे लागतात एकदा जाऊन आले की. ही लोकं सकाळी पाच वाजता गेलेले आणि आत्ता आम्ही जवळजवळ दीड पावणे दोनला इथे आलो होतो. त्यांना येईपर्यंत एवढा वेळ झाला. म्हणजे आपण बघू शकतो की कोळी लोकं पण किती मेहनत घेतात या कामासाठी. त्या बोलल्या पण का की आमचा मेहनतीचा पैसा आहे सगळा. तर असा चिखल त्याने तो जेसीबीने काढायला लावला, म्हणजे त्यांच्या बोटी आत बाहेर करे करायला त्यांना सोपं पडेल. तर आता बघूया दादांकडे काय मच्छी आहे, काय त्यांनी मच्छी त्यांना जाळ्यात लागलेली आहे. आता काका ही दा काय बांबू घेऊन चाललेत, आता त्यालाच ते धरून त्या पिशव्या आणतील बहुतेक. आता बघूया ते काय करतायत, मला पण काही आयडिया नाही एवढी, तर बघूया आपण ते काय करतायत.
या बाजूच्या बोटवाल्याने जशी काठीमध्ये टाकून ते जाळं नेलं त्याचप्रमाणे ते करणार आहेत असं मला वाटतंय.
त्या जे मच्छीचे जाळं वगैरे असेल ते त्यांना ते पकडायला इझी पडत असेल म्हणून ते त्यांनी काठी आणलेली आहे. तर ती काठी आतमध्ये घालतील आणि बहुतेक ते उचलतील, जसं इतर लोकांनी नेलं त्या टाईप काहीतरी असेल. बघूया, let's see.
तुम्ही कधी अशी किनाऱ्यावर जाऊन मासेमारी करून आणलेली बोट बघितली आहे का? आणि आत्ता तुम्हाला हे बघून कसं वाटतंय हे नक्की कमेंटमध्ये मला सांगा.
हे अशा प्रकारे ते उचललं जातं, त्यासाठी तो बांबू पण जाडाच लागतो. हे कोलंबी बरोबर त्यांच्या तुझी ती कालची कोलंबी
तुम्हाला भेटली नाही तिथे.
मेन राहील रे, ते पण असेल ना त्यांच्याकडे.
काय थोडी जवळ आली असते म्हणजे समजलं असतं मच्छी आहे एवढी.
काम कर.
नाही, मी जातो.
अशा प्रकारे ते घेऊन जातात किनाऱ्यावर.
जाळे.
अशी जाळ्यात पकडलेली मच्छी आहे, तिकडे जाऊन ते काय आहे काय नाही ते सॉर्टिंग करतील.
काय त्याच्यात?
हम्म.
रुपेश तर दादांच्या बोटजवळ गेलाय आणि ते अशा प्रकारे ती कोलंबी होडीतून काढत आहेत आणि तीच मोठी सोट कोलंबी आहे. आता ह्या ज्या आम्ही ज्या दादांच्या बोटीवरची मच्छी घ्यायला आलोय त्यांच्या बोटीजवळ देखील रुपेश गेला आणि त्यांच्याकडे पण ती मोठी कोलंबी आहे आणि इतर मासे देखील त्यांच्याकडे बरेच आहेत, जसं की कोलंबी, मांदेली, बोंबील ही मच्छी जास्त आहे.
ही बोट त्यांनी पुढे अजून सरकून आणली आहे, तर बघूया.
माझा पाय पण चिखलात गेलाय.
ते बघा, हे हे जाळं आहे त्याच्यात, आणि तिकडे काय काय ते काका मच्छी काढतायत.
हे काय आहे?
हे त्याच्यात मच्छी भरतात काय जी खाली काढलेली आहे ते बघा.
ठीक आहे.
पिटवता
कोलंबी आहेत त्याच्यात.
शास्त्रीय का रूम आहे?
तो माय जेवून घ्या आणि मग वाटवा.
ते जवळ जवळ दिसत नाही ते मला एवढं. हा दाखव. पावलं टाकाय थांब दिसते की पावलं टाकायला पण भीती वाटते.
जाऊया.
त्या अशा कोलंब्या पण त्यांनी आणल्या तेवढ्या.
सोट कोलंबी आहे.
सोट, ह्याला सोट कोलंबी म्हणतात. हे बघा, हे बघा जिवंत कोलंबी एकदम. हे बघ कशी वाकडी होती. परत एकदा ऐका, परत एकदा बघू.
झाला.
हे बघ, हे स्टिंग रे आहे, ह्याला पाकट म्हणतात. बासा रुपेश लागेल काटा बिटा मला मारेल तो.
शेपटी नाही त्याची.
हे बघा,
चालेल, शेपटी कापायला पाहिजे.
हे बघा. हम्म बास. ए नको हात लावूस, नको पण पण नको तिथेच लागेल बिगेल बाबा. मी घेते शूट. हो हो
चप्पल कुठे राहिले?
आहे माझ्या हातात आहे, मलाच चालता येत नाही. एवढं चिकट आहे खाली की चप्पल पण चिटकत नाही. मला तर पावलं काही उचलता येत नाही. रुपेची चप्पल मी हातात घेतली आहे, त्यामुळे आम्ही चाललोय.
सकाळी यायला लागते मच्छी बघायला, मच्छी बघायला, होड्या बघायला.
हो ना, सकाळी यायला भैया किती वाजता? हे बघा काका पण चालले. काकांचं वय पंच्याहत्तर वर्षापर्यंत आहे, तरी पण ते किती जोर जोरात धावून काम करतायत. ते आता जाळं असं उघडतील प्रत्येक त्या मच्छी जी काय अडकलेली आहे, कोलंबी, बोंबील, मांदेली, त्याच्यातून ते काढतील आता. हे बघा, हे असं जाळं आहे.
हे जेवणी घ्या आणि जेवण हॅलो आहे.
<laughs> झोका चुकतो लगेच माझा.
दुसरं डाबरा नाही.
दादांकडे पण जी मच्छी त्यांनी आणली होती त्याचं सॉर्टिंग चालू आहे. तर ती मोठी कोलंबी ते बाजूला काढतात, कारण ती किलोच्या भावाने व्यापारी येऊन घेऊन जातात आणि इतर मच्छी मग त्यांना ती विकता येते.
शिंगाळ्यात मुशी आहे.
त्या कपडा बिपडा असेल ते कसला तरी.
तुम्ही त्या टोपलीत बघू शकता की त्याच्यात काही मुशी आहेत, बोंबील आहेत, शिंगाळे म्हणून एक मच्छी येते मोठी ती
हे बघा, अशी मच्छी त्यांना या होट होडीमध्ये मिळाली आहे. बोंबील आहेत.
शिंगाळे जास्त आहे.
आहे, मांदेली आहे, बोंबील आहे, अशी वेगवेगळी मच्छी त्याच्यात आपल्याला दिसते.
असे वेचून वेचून काढतात ते. पहिले ती मोठी कोलंबी बाजूला काढतायत. हा, याला सोटी कोलंबी म्हणतात, ती पहिले बाजूला करतायत काका. हे बघा.
आज कधी किती वाजता गेला?
आणि इकडे जाळ्यात अडकलेली मच्छी काढण्याचं काम हे दादा करतायत.
आम्ही काकांकडून ती मोठी कोलंबी अर्धा किलो घेत घेणार आहोत. त्यानंतर ते आम्हाला बोंबील, मांदेली, एक छोटी सुरमई आहे, ती
दिवसा असेल तर ठीक हो, एवढ्या सकाळी.
सकाळी पाच
हा, नऊ दहा वाजता ठीक आहे.
छोटी मच्छी आम्हाला देणार आहेत. म्हणजे आम्ही त्यांच्याकडून ती घेतोय आणि बघतोय आणखीन काही आहे का खाली वेगळं.
हा. हा.
हा, मग तेव्हाच माहिती.
हा, शिंगाळे पकडायला ते बोटीला येतात शिंगाळ्या, तेव्हा जातो पकडायला, तेव्हा हाताने.
हा हा ते मावरा काढतो तर यात मावरा काय काढू?
काय ते
कोलंबी जी मोठी आहे ते ती व्यापाऱ्याला देतात आणि बाकी जी उरलेली मच्छी आहे ती घेऊन ते रेवदंड्याच्या बाजारात जातात.
निघाले
ह्या काकू किंवा त्यांची सून असं कोणीतरी बाजारात जाऊन ते विकतं.
कुठली? ही चांगली लागते.
किंवा
या ताटात काकू आमच्यासाठी मच्छी काढतात. म्हणजे आम्ही जास्त बोंबील आणि मांदेली सांगितलेत आणि एक सुरमई आहे त्याच्यात ती सांगितली आहे. तर एवढीच मच्छी आम्ही नेणार आहोत.
आई आईने मला ओळखला.
तुम्ही जेवायला आले होते ना गणपती?
जर सोड पडतो.
ते जसे काय म्हणतात
थांबा, करा तुम्ही, आम्हाला काय वेळ आहे, आम्हाला काय तुमचं होऊन दे, आम्हाला शूट पण करायचं आहे म्हणून.
ते नेऊन येऊ मी तिथं
त्याचा काटा जाम म्हणतात, लागला तर खूप
एकदम गाडी
आणि विषय थोडा
खतरनाक आहे, विषारी काटा असतो तो.
असती तर गाडी नेलं असत.
तो पहिले कापावा लागतो.
इथे गाडी घेऊन यायचं फक्त नाही, गाडीवर जाते सोड. ती कुर्बी का तिची कुर्बी.
त्यातले आम्ही बोंबील घेतो निवडून मस्तपैकी.
सावकाश सावकाश. टाकणार कुठं जाऊ तुम्ही आता?
नाही यायचं, कोण आला तर द्यायचे.
नाही, तो काटा हो
तो झाला
कापलात का काय केलं? कापलात ना?
कसे ते कापले?
खायला पाहिजे.
नाही नाही.
झाला झाडाला मारला ना.
घेऊ नका का?
हो,
कोण
एवढा विषारी.
तर तुला काय?
मला ते मोठे मुशी देतात दोन तीन काक्या आणि
थांब बाबा, ही पिशवी घे
हो हो, ए रुपये घे.
थांबा, राहू द्या, कशाला ते
नको ते टाकून दे.
तो शिंगाला काढायचा होता ना.
साफ करा हा.
ते आम्हाला साल काढून द्या, काकांना सांगूया.
शिंगालो दे काढून. शिंगालो शिंगालो काढा तो. सावकाश काढ. आहे आहे त्या झाला.
त्या काय शिंगाले बाजूलाच काढले.
नाही, मोठं शिंगालो आहे तो. तो त्या जा- त्या झाला नाही का, त्या झाला शिंगालो आहे का मोठं.
हे तो तो शिंगाळा म्हणताय. हा
मच्छी रविवारी बा.
हा मोठा शिंगाळा आहे. हे बघा, एकदम ताजे ताजे बोंबील.
पापलेट घेतली तिथून, सुरमई घेतलं, पापलेट घेतले.
एक फोटो काढते रुपेश मी, जरा थांब. बरोबर. आई बापरे, थांबा, इकडे टाकू बिकू नका. ते बघ ही ई आम्हाला पापलेट पण हवेत, तर पापलेट कुठल्या बोटवर मिळतात का मी एकदा बघतोय. एका दादाने सांगितलं की पुढच्या बोटवर पापलेट आहेत म्हणून.
पापलेट नाही ना?
पापलेट नाही ना कोणाकडे? ते दादा काय बोलले मग पापलेट घेतले?
हे तेल बांगडे आहेत नी?
हे दोन होते, त्यांनी घेतली.
हो काय? तर आम्ही ही थोडीशी काकूंनी आम्हाला मच्छी दिली, आम्ही त्यांच्याकडून हे विकत घेतला कोलंबी आणि आम्ही आता घरी निघालोय. हे बघा, हे काढतातच आहे अजून. हे कोळी लोक खूप सकाळी ज्या बोटवर जातात आणि दुप येईपर्यंत दुपार होते, त्यामुळे त्यांची जे घरातली त्यांची फॅमिली आहे ती त्यांच्यासाठी डब्याची खाण्याची सोय करून घेऊन येतात. म्हणजे त्यांचा डबा बनवून ते बीचवर घेऊन येतात, मग तिथे बसून ते आरामात खातात. या काकूंकडे आम्हाला कळले की पापलेट आहेत आणि ती पापलेट आता आम्ही बघतोय पहिले, तर पापलेटं खरंच खूप ताजी ताजी आहेत. आता किंमत विचारते आणि बहुतेक तर घेईन.
हे हलवा.
हे कोळी लोक या पापलेटांना खवलांवाली पापलेटं म्हणतात, कारण ही एवढी ताजी असतात की त्यांची खवलं पण निघत नाहीत, म्हणून त्याला खवलांची पापलेट असे म्हणतात. बस बस, कशी मोठी अजून असेल तर काढा.
ही बारीक तेवढा गोंगाट नाही.
ताजी दिली आहे.
ताजी आहे.
नव्हता.
आजीला कोण नाही विचारत?
आधीला पाहिजे तरी
हा, त्या किती काढतायत ते बघू जरा एक सेकंद. तर हे पण मोठं आहे. तीन चार तरी पाहिजेत ना तुला.
फोन करता ना तुम्ही? माणसं जास्त असले वाटवणं झाली नुसती झाली घेऊन जातात. माणसाचं काय आहे म्हणजे माणसं पाहिजे.
कशाला?
तरी पाहिजे. आता परवा सोड
बोटीत? हां हां.
काढायला वाटवणं मेन हेच आहे, खोडवा सोड.
खूप मेहनत आहे, सगळी घरातली माणसं पाहिजेत कामाला. तर बघा, ही आम्ही एवढी पिशवीभर मच्छी घेतली आहे. अर्धी मच्छी विकत घेतली, अर्धी आम्हाला गिफ्ट दिली आहे काकांनी. तर ती घेऊन आम्ही चाललोय घरी. आता ती घरी जाऊन साफ स- करायची आहे. हे बघा, आम्ही चाललो घरी. अ, पिशवीतली अ, सगळी मच्छी आम्ही ह्या घमेल्यात काढली आहे. तर बरीच मच्छी झालेली आहे, बोंबील जास्त आहे म्हणून ती साफ करायला आता बसतो. सगळं मांडामांड केली, आता ते आम्ही छान साफ करून घेतो.
आपल्या इथं खाल्ले.
पापलेट ही काकाने मगाशी आम्ही ती मोरी किंवा मुशी म्हणतात ती घेतली होती, त्याने ती सोलून दिली. आता त्याचे घरी येऊन आम्ही हे पी असे पीसेस केलेले आहेत चौकोनी.
लाईट येऊन गेली.
हे ते आम्ही घेतलेले पापलेट आहेत. आता आम्ही हे सगळी मच्छी साफ करून फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत. जेव्हा जशी कॉटेजला लागेल म्हणजे ह्या वीकेंडला, तेव्हा आम्ही ती वापरणार.
एकदम ताजे ताजे पापलेट आहेत.
कसा वाटला हा मासेमारीचा व्हिडिओ तुम्हाला? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Deepdaya Vlogs या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
खूप लांब झाले. सोलून मस्त.
एन्जॉय आणि असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा.